राम नामाचा जप केल्याने काय होते, त्याचे काय फळ मिळते? पुराणानुसार असे सांगितले जाते की देवाधिदेव mahadev हे ध्यान मुद्रेत लीन होते. बराच काळ लोटला, पण mahadev ध्यान समाधीतून बाहेर आले नाही. भगवान शंकरांना असे समाधीत लीन झालेले पाहून पार्वती मातेला काळजी वाटू लागली आणि मनात अनेक प्रश्न निर्माण होऊ लागले. जेव्हा भगवान शंकर समाधीतून बाहेर आले तेव्हा पार्वती मातेने काहीतरी जाणून घेण्याच्या जिज्ञासेपोटी खूपच कुतूहलाने महादेवांना प्रश्न विचारला. हे देवाधिदेव mahadev, संसारातील जीवजंतू, पशुपक्षी तसेच समस्त प्राण्यांचे आणि सृष्टीचे तुम्ही रक्षण करता. या संसारातील मनुष्य प्राणी, साधू संत, भक्त तुमची कृपा प्राप्त व्हावी तसेच तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी तुमच्या नावाचा जप करतात, तुमच्या नावाचा महिमा गुणगान करतात. पण हे देवा, तुम्ही कुणाच्या नावाचे स्मरण करता, कुणाच्या नावाचा जप करतात? असे ते कोण आहे ज्याचे स्मरण करत तुम्ही नेहमी ध्यानमग्न असतात? त्यावर भगवान शंकर म्हणाले, हे पार्वती, तुला हे जाणून घ्यायचे आहे ना की मी नेहमी कुणाचे ध्यान करतो, कोणाच्या नावाचा जप करतो? तर ऐक पार्वती, या संसारातील सृष्टीतील असंख्य जीवजंतू, पशुपक्षी, मनुष्य प्राणी मला रक्षणार्थ हाक मारतात, मला सर्वस्व मानून माझे स्मरण करतात, माझ्या नावाचा जप करतात आणि मी आपल्या मुलांप्रमाणे त्यांना आपले प्रेम आणि आशीर्वाद देतो. त्याचप्रमाणे मीही आपले सर्वस्व स्वामी सखा श्रीरामाला मानतो आणि रामनामाचा जप करतो, जे सृष्टीतील सर्वात सामर्थ्यवान आणि पवित्र असे नाव आहे, ज्याच्या नावाने संसारातील सर्व दुःख कष्ट दूर होतात. असे मानले जाते की रामाच्या नावाचा जप करणे भगवान शंकरांना अतिप्रिय आहे. जर कोणी व्यक्ती रामनामाचा जप करते तर भगवान शंकर त्या व्यक्तीवर अतिप्रसन्न होतात. सोबतच त्या मनुष्याला श्रीरामाचा आणि देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. तर जाणून घेऊया रामनामाचा जप केल्याने काय होते, रामनामाचा जप करणाऱ्यास काय फळ मिळते. 1.
रामनामाचा जप केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते, तसेच मोक्ष प्राप्त होतो. 2. रामनामाचा जप केल्याने शरीर रोगमुक्त होऊन शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. 3. रामनामाचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि मन प्रसन्न राहते. 4. रामनामाचा जप केल्याने मनुष्य भयमुक्त होऊन साहसी होतो. 5. रामनामाचा जप केल्याने मृत्यूचे भय दूर होते. 6. रामनामाचा जप केल्याने hanuman प्रसन्न होतात, तसेच त्यांचा आशीर्वाद मिळतो. 7. रामनामाचा जप केल्याने शरीरात चेतना आणि ऊर्जेचा संचार होतो. 8. रामनामाचा जप केल्याने आर्थिक तंगीपासून सुटका होते. 9. रामनामाचा जप केल्याने शत्रूंपासून मुक्ती मिळते. 10. रामनामाचा जप केल्याने सर्व सुखाची प्राप्ती होते. 11. रामनामाचा जप केल्याने धन प्राप्ती होते. 12. असे मानले जाते की रामाचे नाव एवढे शक्तिशाली आहे की त्याचा जप केल्याने शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होऊन सकारात्मक विचार उत्पन्न होतात. 13. जर तुम्हाला खूप अडचणी, समस्यांनी घेरले असेल तर रामनामाचा जप करावा, त्यामुळे तुमची सर्व संकटे, अडचणी, समस्या दूर होतील. 14. रामनामाचा प्रभाव एवढा आहे की जो कोणी रामनामाचा जप करतो त्या व्यक्तीवर सर्व देवी देवतांची कृपादृष्टी होऊन आशीर्वाद प्राप्त होतो. जय श्रीराम.